आणि याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी अमोल दरेकर आता आपल्यासोबत आहेत. अमोल, कसं उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय पालख्यांच्या दिंड्यांच्या आगमनानिमित्त?
होय होय वारकरी वाट पाहे पंढरी. खरं तर वारीच्या माध्यमातून अनेक वर्षांची परंपरा अठ्ठावीस उभे उभे उभा असणारा विठुरायाचे खरं तर आज आतुरतेने वाट पाहत आहे त्या वारकऱ्यांच्या. आणि याच वारकऱ्यांच्या माध्यमातून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट पार करून आता सासवड या ठिकाणी मुक्कामी आलेली आहे. आणि खरं तर आजचा हा विसावा हा सोपानदेव अर्थात त्यांचे बंधू यांची खरं तर संजीवनी समाधी असणाऱ्या सासवड मध्ये आज ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी माऊलींच्या पालखींचा दोन दिवसांचा मुक्काम उद्या संपून सकाळ प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने करत असताना या ठिकाणी महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबा रायांच्या जेजुरीतून याचं प्रस्थान होणार आहे. आणि त्यावेळेस खंडा या ठिकाणी भंडारा आणि खोबऱ्यांची उधळण या पालखीवरती होणार आहे. सौरभ,
इथल्या या पालखी जेव्हा येते तेव्हा इथली वैशिष्ट्य, लोकपरंपरा नेमक्या काय आहेत त्याबद्दल काय माहिती देऊ शकाल?
नक्कीच करा नदीच्या काठावरती वसलेलं सासवड हे गाव खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू असणारे सोपान महाराज यांची समाधी आहे. आणि या दोन बंधूंचा मिलाप या ठिकाणी होत असतो दोन दिवसांचा. खरं तरी एकादशीच्या दिवशी हे दोन बंधू एकत्र येतात. त्यानंतर वारकरी बारशीच्या दिवशी खऱ्या अर्थानं बारस सोडून पुढे प्रस्थान करत असतात. आणि खरं तर ही आत्रेंच्या भूमीमध्ये या ठिकाणी तिचं आगमन होत असतं. त्यावेळेस सासवड नगर परिषदेच्या वतीनं खरं तर हिचं भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी केलं जातं. आणि हा प्रामुख्याने महत्वाचा पाहिला जातो. तर पुण्याचा जो मुक्काम आहे तो संपल्यानंतर दिवे घाट हा मोठ्या कसरतीचा असणारा घाट ओलांडून सासवड या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येत असते. सौरभ,
अमोल, दरवर्षी पालखी येते, पालखीचं जंगी स्वागत होतं, सगळे नागरिक यात सहभागी होतात, पण यावर्षी नेमकं काय वेगळेपण जाणवतंय?
नक्कीच या ठिकाणी सासवड नगर परिषदेच्या वतीनं या ठिकाणी भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे. विविध प्रकारच्या रांगोळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी माऊलींच्या पालखींचं खरं तर स्वागत केलं जातं. आणि प्रामुख्यानं या ठिकाणी जर पाहिलं तर पालखी मार्गाचं काम चालू आहे. आणि खरं तर या पालखी मार्गातून एक वेगळी ओळख खरं तर आता या संप्रदायाची या ठिकाणी केली जाते. आणि सासवड नगर परिषदेमध्ये या ठिकाणी विशेष म्हणजे वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणात अशी सुविधा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे वारकऱ्यांना कुठे तरी सुखावल्यासारखं वाटतंय. सौरभ,
अमोल, हा पालखी उत्सव साधारणतः किती जुना आहे, त्याची काही परंपरा, ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगू शकाल?
अनेक काळांपासून आलेला याचा अंदाज तारखेनुसार सांगू शकत नाही, परंतु भरपूर जुना काळ हा खऱ्या अर्थाने या पालखीचा आहे. या ठिकाणी या पालखीच्या माध्यमातून माऊलींची पालखीला राज्यभरातून मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर चारशे वर्षांची परंपरा या ठिकाणी या पालखीला लाभलेली आहे. आणि खरं तर ही पालखी निरंतरपणे खऱ्या अर्थानं चालत असते. आळंदीहून निघालेली ही पालखी सासवड मार्गे मुक्कामाला येत असते आणि पुण्याचा मुक्काम संपल्यानंतर ती खऱ्या अर्थानं पुढे प्रस्थान करते. सौरभ,
अमोल, सुरुवातीपासूनचा मार्ग कसा असतो नेमका पालखीचा?
आळंदी या ठिकाणी आल्यानंतर इनामदारवाड्यामध्ये खरं तर पहिल्या दिवशीचा मुक्काम असतो. त्यानंतर आकुर्डी, नंतर पुण्यामध्ये असणाऱ्या PUNE या ठिकाणी खरं तर माऊलींच्या पालखींचा प्रवास चालू असतो आणि पुण्याचा मुक्काम हा दोन दिवसाचा असतो. दोन दिवसांचा मुक्काम घेतल्यानंतर पुणेकरांचं खरं तर मनापासून ज्या गोष्टींची आतुरता असते तो मुक्काम विश्रांती खरं तर संपल्यानंतर माऊलींची पालखी ही पुण्यातून हडपसर मार्गे दिवेघाट ओलांडत या ठिकाणी खऱ्या अर्थानं सासवड या ठिकाणी मुक्कामी येत असते. सौरभ,
ठीक आहे. आणि सासवडपासून पुढे पालखी कशा पद्धतीने मार्गस्थ होणार आहे?
या ठिकाणी खरं तर यानंतर पालखी खरं तर आता उद्या म्हणजेच महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायामध्ये दुपारी तिचा स्वागत गुलाल या ठिकाणी भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करून केलं जातं. त्यानंतर वेल्हे मार्गे फलटणच्या दिशेने प्रस्थान करते आणि या खरं तर खरं तर ज्या पुणेनगर आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती असणाऱ्या नीरा नदीवरती खरं तर हिचं गंगास्नान केलं जातं या पालखीत. सौरभ,
अमोल, तुमच्या अवतीभोवती काही वारकरी किंवा भाविक भक्त आहेत का ज्यांच्या प्रतिक्रिया भावना तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता?
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक आहे, परंतु आता जे तिथं पालखीच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर आपण नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण थोडंसं दूर आलेलो आहे. सौरभ.
ठीक आहे. तर आपण बघतोय की पालखीचा उत्साह, वारीचा उत्साह महाराष्ट्रभरात सध्या सगळीकडे दिसतोय. एकनाथांची पालखी दिंडी ही बीड जिल्ह्यातील शिरूर आणि त्याचबरोबर पाटोदा या तालुक्यातून पंढरपूरकडे मार्गस्थ होते.